पुढची देखील महत्त्वाची बातमी आहे, ठाण्यातली बातमी. अर्थातच vihang sarnaik ठाण्यातल्या हिरानंदानी इथल्या घरातून आता निघालेले आहेत. आज ED समोर vihang sarnaik चौकशीला सामोरे जाणार आहेत आणि आता मात्र ठाण्यातल्या हिरानंदानी इथून vihang sarnaik निघाल्याची ही ताजी दृश्य आपण पाहतोय. विहंग आणि Pratap Sarnaik यांची आज ED चौकशी आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, काय अपडेट?
लागली Pratap Sarnaik यांच्या घरावर त्यांनी कार्यालयावरती एकूणच धाडी टाकल्या होत्या ईडीने. त्यानंतर या दोघांना देखील समज बजावण्यात आलं होतं की हजर राहण्यासाठी, मात्र ते हजर राहिले नाहीत. यानंतर आता Pratap Sarnaik आणि कुटुंबियांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि काही प्रमाणात त्यांनी संरक्षण देखील मिळवलंय. त्याच्यामुळे आता त्यांची चौकशी होणार आहे. या चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे. आज हे दोघे पिता पुत्र सरनाईक हजर राहतील ED समोर आणि त्यांची आज दिवसभर चौकशी चालण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर vihang नाईक आता घरातून निघालेले आहेत. ते काही वेळामध्ये ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी पोहोचतील. दुसऱ्या बाजूला मात्र Pratap Sarnaik हे कुठे अजूनही कळालेलं नाहीये. ते ठाण्याच्या घरी नाहीये, ते बांद्राच्या घरी नाहीयेत. त्यामुळे ते आज कधी येतात हे आता पाहावं लागेल.
निश्चित सुधाकर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता.
नागवी.
तुमच्याकडून या संदर्भात वेळोवेळी अपडेट घेत राहू.